जय श्री सर्वज्ञ सर्वांना. आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत की जे गाऊन असतात तर ते आपण रेग्युलर थोडे लूजच वेअर करतो, पण काही काही गाऊन खूप मोठे मोठे असतात, डबल एक्सेल ट्रिपल एक्सेल साईजचे. तर ह्याला आज फिटिंग कशी करायची तर ते आपण बघणार आहोत व्हिडिओमध्ये. आणि फिटिंग सोबत सोबत जर याचे शोल्डर खूप मोठे असतील तर शोल्डर कसे कवर कमी करायचे, स्लीव्ज जर खूप मोठे असतील तर स्लीव्ज कशा कमी करायच्या ते पण मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आता याच्या बघा जवळपास पाच साडेपाच इंचाच्या स्लीव्ज आहेत, तर मला या तीन साडेतीनच्या रेडी करून घ्यायच्या आहे. तर शोल्डर पण याचं खूप मोठं आहे, हे बघा एवढं पूर्ण शोल्डर आहे आणि क्लायंटला शोल्डर खूप कमी पाहिजे आहे, तब्येत बारीक आहे त्यांची. तर बघा गाऊन पण खूप मोठा आहे, याला पण फिटिंग करायची आहे. मी मेजरमेंट घेतलेलं आहे. आता गाऊनवरती परफेक्ट फिटिंग कशी करायची, स्लीव्ज लहान करा कशा करायच्या, शोल्डर पण परफेक्ट कसं घ्यायचं, तर ते पूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आणि सोबतच दाखवणार पण आहे की स्लीव्ज कशा कमी करायच्या आणि फिटिंग वगैरे कशी करायची. तर चला मग व्हिडिओ स्टार्ट करूया. तर हे बघा सगळ्यात पहिले ज्या बाह्या होत्या गाऊनच्या त्या मी पूर्ण सेपरेट करून घेतलेल्या आहे. दोन्ही पण साईडच्या मी बाह्या अशा पूर्ण काढून घेतलेल्या आहे. आणि आता ही बाही बघा, आपल्याला जेवढी बाही रेडी पाहिजे तर त्याच्यापेक्षा आपल्याला अर्धा इंच थोडीशी एक्स्ट्रा कटिंग करायची आहे. तर मी तुम्हाला दाखवते या ठिकाणी बघा, मला त्यांनी एक इंच बाही कमी करायला सांगितलेली आहे. तर व्यवस्थित बघा, आता ही बाही आहे आपली साडेपाच इंचाची, म्हणजे हे बघा इथे दबलेलं होतं अर्धा इंच, म्हणजे यांची रेडी बाही होती जवळपास पाच इंचाची. हे बघा पाच ते सव्वा पाच इंचाची बाही रेडी होती. तर आपल्याला आता साडे सव्वा चार इंचाची ठेवायची आहे, म्हणजे एक इंच आपल्याला कमी करायचा आहे. तर बघा एक इंच कमी करण्यासाठी सरळ सरळ इथून आपल्याला एक इंच असं आखून घ्यायचं आहे आणि जो पूर्ण राऊंड आहे बाहीचा तर या पूर्ण राऊंडला इथपर्यंत आपल्याला एक एक इंच घ्यायचा आहे आखून. आणि जो हा खालचा भाग आहे आपला आर्महोलचा तर त्या ठिकाणी पाऊण इंचापर्यंत आपल्याला आखून घ्यायचा आहे. तर बघा तुम्हाला दाखवते व्यवस्थित, एकच एका स्लीव्जवरती आखती मी आहे आखती आहे आणि हे मग मी दुसऱ्या स्लीव्जवर ठेवून घेऊन घेणार. हे बघा आता इथे मी एक इंच कमी केलेला आहे, इथे पण आपण एक इंचावर असं निशाण आखून घेऊ, इथे पण एक इंच आणि समोर असं थोडंसं अर्धा ते पाऊण इंच आपल्याला आखून घ्यायचं आहे. आता याला व्यवस्थित शेप आपण देऊन घेऊया. हे बघा समोर आपण एक इंच घेतलेलं नाहीये, मग जर ए इथे पण एक इंच घेतलं तर इथे आर्महोलच्या साईडला खूप कमी कपडा राहील. बघा या पद्धतीने आता आपण याला व्यवस्थित कट करून घेऊया. बघा लक्ष देऊन बघा, मी फक्त एका स्लीव्हचं कट करते आहे, एकाच स्लीव्हचं मी आखून घेतलेलं आहे. तर याला मी आता अशी व्यवस्थित कट करून घेते. बघा आता ही जी स्लीव्ज आहे ती सेम आपल्याला दुसऱ्या स्लीव्जवर ठेवून घ्यायची आहे. दुसरी स्लीव्ज पण आपण अशी डबल फोल्ड करून व्यवस्थित ठेवून घेऊया आणि ह्याच्यावरती आपल्याला आता ही स्लीव्ज ठेवायची आहे. तुम्ही पाहिजे तर या पद्धतीच्या पिन पण यूज करू शकता. मी आता पिन तुम्हाला लावून दाखवते. हे बघा, पाहिजे तर या साईडला पण तुम्ही पिन लावून घ्या, पण आता मी ह्याच्यावरच व्यवस्थित ठेवून घेते. बघा या साईडनी आता, आणि आता याला कट करून घेऊया व्यवस्थित. तुम्ही पाहिजे तर याला खडून असा आखून नंतर पण कट करून घेऊ शकता, कारण की जर हे मागे पुढे होत असेल तर. पण मी परफेक्ट असा हाताने याला असा हात ठेवायचा आहे आपल्याला आणि कट करून घ्यायचा आहे. बघा, आणि जो याचा मध्यम भाग आहे त्याला पण आपण थोडंसं कट देऊन घेऊ, म्हणजे आपण ज्यावेळेस बाही जॉईन करू त्यावेळेस आपल्याला कळेल आपल्याला बाही कुठून जॉईन करायची आहे. आता हे आपण थोडा वेळ साईडला ठेवून देऊया. आता बघा, जो गाऊनचा शोल्डर आहे तर ते आपल्याला जवळपास पंधरा इंचापर्यंत घ्यायचं आहे आणि या गाऊनचा शोल्डर खूप मोठा आहे, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हा शोल्डर भरपूर मोठा आहे आणि मला शोल्डर कमी घ्यायचा आहे. आता हा रेडी शोल्डर बघा किती मोठा आहे, हा जवळपास अठरा इंचाचा शोल्डर आहे. तर आपण या ठिकाणी शिलाई मार्जिन पकडून जरी धरलं तरी सोळा इंचापर्यंत आपण शोल्डर घेऊ शकतो, कारण की हा खूप मोठा झालेला आहे. तर सोळा इंच कसं मोजून घ्यायचं आहे की आता समजा हा पूर्ण जर अठरा इंच आहे, हे बघा हा पूर्ण शोल्डर अठरा इंच आहे, तर आपल्याला दोन इंच कमी करायचा आहे. सोळा इंच म्हणजे एक त्या साईडने करायचा आणि एक इंच या साईडने करायचा. आता ते पण तुम्हाला दाखवते. आता बघा, याचं एका साईडचं मी तुम्हाला दाखवते, व्हिडिओ पण खूप लांब होणार नाही आणि तुम्हाला पण बोर होणार नाही. आता बघा, हा जो आर्म होलचा भाग असतो हा ऑलरेडी खूप मोठा असतो. आपला जो ब्लाऊजचा असतो तो साडेपाच सहा पर्यंतचाच असतो, हे बघा, पण हा खूप मोठा आहे, जवळपास नऊ ते दहा इंचापर्यंत, हे बघा दहा इंचाचा आहे. तर त्यामुळे आपल्याला इकडे काही कट वगैरे करायचं नाहीये. तर मग शोल्डर कसं कमी करायचं तर ते बघा, आता जो हा मोठ्या सॉरी शोल्डरचा भाग आहे इथे आपल्याला एक इंचाचं आखून घ्यायचं आहे अशी रेषा, इथे पण एक इंचाची आखून घ्यायची आहे, इथे पण एक इंचाची, म्हणजे जो आता बघा जोपर्यंत असं स्ट्रेट आहे शोल्डर तोपर्यंत आपल्याला म्हणजे तेवढ्या जागेत आपल्याला एक इंचाचा आखून घ्यायचा आहे. आणि हे बघा इथून थोडंसं कर्व आहे तर इथे आपल्याला हे असंच जोडून द्यायचं आहे, जास्त खाली आपल्याला असं एक एक इंच सगट कमी करायचं नाहीये. तर हे आपण याला असं व्यवस्थित जोडून देऊया. हे बघा या पद्धतीने, बघा एकदा व्यवस्थित बघून घ्या. इथपर्यंत एक एक इंच मी शोल्डर कमी केलेला आहे आणि जिथून आपला कर्व आहे तिथे आपल्याला हे असं जोडून द्यायचं आहे. तर कट पण करून दाखवते मी तुम्हाला.
शोल्डरचा व्यवस्थित माप घेऊन त्यापेक्षा एक इंच लूज ठेवायचा आहे. म्हणजे जर शोल्डर पंधराचं असेल तर सोळा इंच घ्यायचं, सोळाचं असेल तर सतरा. आता ही पट्टी आहे तर ही पट्टी आपण जशाच तशी पलीकडच्या शोल्डरवर ठेवणार आहोत आणि हे शोल्डर पण आपण जशाच तसं कट करून घेणार आहोत. हे बघा, एका मिनिटात होऊन जातं हे. हे बघा, हा वरच्या साईडचा शोल्डरचा भाग आहे आणि जसं मी सांगितलं तुम्हाला, तुम्ही आखून पण घेऊ शकता किंवा असं पिन लावून व्यवस्थित पिनीने पॅक केलं असं पिननी की हे बघा बघा दोन्ही पण साईडचा शोल्डर आपला कट झालेला आहे. तर हे आपल्या काही कामाचं नाहीये, ते आपण वेगळ्या साईडला ठेवून देऊ. पिन पण मी व्यवस्थित ठेवून देते. तर बघा, आता हा जो शोल्डर आहे तो आपला परफेक्ट मापाचा आहे. तर आता बघा, ज्यांना स्लीव जोडता येतात त्यांनी व्हिडिओ स्किप केला तरी चालेल आणि हो पण फिटिंग बाकी आहे तर व्हिडिओ पूर्ण बघून जा. आता याला स्लीव्ज आपण अशा व्यवस्थित दोन्ही साईडला जोडून घेणार आहोत. हा जो आपण इथे कट लावलेला आहे स्लीव्जचा तो बरोबर असा शोल्डरवर ठेवायचा आणि पण दोन्ही साईडला हाफ हाफ इंचाचं मार्जिन देऊन दोन्ही पण स्लीव्ज व्यवस्थित जोडून घ्यायच्या. तर चला मी तुम्हाला स्लीव्ज जॉईन करून दाखवते. आता बघा, ही आपण कट केलेली स्लीव्ज आहे आणि इथं ज्या ठिकाणी आपण छोटासा कट दिलेला होता म्हणजे बाहीचा मध्यभाग तो बरोबर आपल्याला शोल्डरवर ठेवायचा आहे आणि इथून बरोबर अर्धा इंचावरती आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. आता बघा, गाऊनच्या ज्या बाह्या असतात त्याला आपल्याला पुढचा मागचा जो म्हणजे समोरचा जो खोल भाग असतो तर त्याला आकार वगैरे द्यायची बिलकुल गरज नाहीये. जसा आपण ब्लाऊजला आकार देतो ना त्या पद्धतीने आकार द्यायचा नाहीये. ऑलरेडी आपला गाऊन लूजच असतो, त्यामुळे आपल्याला स्लीव्ज व्यवस्थित दोन्ही साईडच्या कट करून जशा तशा जोडून घ्यायच्या आहेत. आता बघा, स्लीव्ज माझी जोडून रेडी आहे. दोन्ही पण साईडच्या स्लीव्ज मी जोडून घेतलेल्या आहे. हे बघा, या पण साईडची स्लीव्ज मी जोडून घेतलेली आहे. आता बघा फिटिंग कशी करायची ते तुम्हाला दाखवते. तर त्यासाठी आपण गाऊन उलटा करून घेऊया. आता बघा, मी गाऊन उलटा केलेला आहे. आता स्लीव्ज पासूनच सुरुवात करूया. हे बघा, पूर्ण गाऊन मी उलटा केलेला आहे आणि स्लीव्हचं जे माप आहे त्यांचं मेजरमेंट ती जवळपास साडेसहा ते सात इंचापर्यंत स्लीव्ज आपल्याला घ्यायची आहे. स्लीव्हची फिटिंग जी असते ती बघा साडेसहा इंचापर्यंत मी घेते. साडेसहा, हो ठीक आहे, साडेसहा इंचापर्यंत. आणि जो छातीचा भाग आहे तर तो पण थोडासा लूजच ठेवायचा आहे आपल्याला. तर त्यांचा छातीचा भाग हे बघा, तर मला या ठिकाणी साडेनऊ इंचापर्यंत घेते आहे मी फिटिंगला. म्हणजे जे आपण अंगावर जर माप घेतलं, जर चेस्ट साईज थर्टी सिक्स असेल म्हणजे नऊ इंच, तर आपल्याला एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, एक ते सव्वा इंच. जर नऊ असेल तर तुम्ही सव्वा दहा घेऊ शकता. तर बघा, स्लीवची जी फिटिंग आहे ती आपण घेतो आहे जवळपास साडेसहा इंच आणि चेस्टची फिटिंग नऊ आहे तर मी साडेनऊ ते पावणे दहा घेते. म्हणजे जी पण चेस्टची फिटिंग आहे त्यापेक्षा एक इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे. याला आपण लगेच शिलाई टाकून घेऊया. हे बघा, जेवढं निशाण आखलं तेवढंच मी या ठिकाणी शिलाई टाकून घेतलेली आहे. तर आता बघा, जो आपला हा पोटाचा वेस्टचा पार्ट असतो तर याची पण आपण मेजरमेंट घेऊन टाकायचं आहे. आता हा भागाची तर फिटिंग झाली, पण जो हा खालचा भाग आहे तर बघा तो पण आपण जे पण माप घेतलं, जर समजा हा थर्टी सिक्स आला, नऊ आला तर दहा घ्यायचा आहे, आठ आला तर नऊ घ्यायचा आहे. तर मी या ठिकाणी नऊ घेते. हे बघा, आणि ही जी रेषा आहे ती जुळून घ्यायची आणि जवळपास इथे या ठिकाणी शोल्डर पासून एकवीस ते बावीस इंचाच्या आकारावर हा आकार इकडे असा मिळून द्यायचा आहे. म्हणजे जो आपला टॉपचा हा कटचा साईडचा भाग असतो या ठिकाणी असा मिळून द्यायचा आहे गाऊनचा. हे बघा, हा जो आकार आहे तो निमुळता घ्यायचा आहे, एकदम लगे असा इथं जॉईनच नाही करून द्यायचा, तर थोडासा असा खाली खाली निमुळता घ्यायचा आहे. बघा, हे सरळ सरळ असा आता आपण जोडून घेऊ खालच्या साईडला. आणि जी पण आपण फिटिंग केलेली आहे, सपोज ही इथे फिटिंग आहे तर याच्या अर्धा अर्धा इंचावर आपल्याला दोन शिलाया अजून टाकून द्यायच्या आहे. म्हणजे जर कस्टमरला फिटिंग लूज टाईट झाली आणि सरळ सरळ शिलाया असल्या तर त्या शिलाया काढून घेऊ शकता. बघा, या पद्धतीने आपल्याला बरोबर अर्धा अर्धा इंचाच्या अंतरावर दोन शिलाया टाकून घ्यायच्या आहे. आता दुसरी पण शिलाई आपण टाकून घेऊ, म्हणजे जवळपास तीन शिलाया झाल्या या ठिकाणी. तर चला, दुसऱ्या पण भागाची फिटिंग मी सेम याच पद्धतीने करून घेणार आहे.
आता बघा, आपण जी फिटिंग केलेली आहे त्याच्या साईडचा जो कपडा आहे तर तो जर जास्त असेल तीन चार इंचापेक्षा जास्त, म्हणजे अडीच तीन इंचापेक्षा जास्त, तर तुम्ही कट करून घ्यायचा आहे. आणि जर क्लायंटनी कट करायला नाही सांगितला तर थोडे छोटे छोटे कट टाकून घ्यायचे आहे. आणि या पद्धतीने कपडा तुम्ही असे कट पण टाकून घेऊ शकता आणि किंवा याला सरळ सरळ कट पण करून घेऊ शकता. ते का बरं की ज्या ज्यावेळेस आपण बघा अशी कर्व शेपमध्ये फिटिंग केलेली असते आणि ज्यावेळेस माया आतून भरपूर जास्त असतो मार्जिन, त्यावेळेस इथे अशा बाहेरच्या साईडला आड्या पडल्यासारख्या होतात. त्यामुळे जो एक्स्ट्राचा भाग असतो तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा असतो. तर मी गाऊन सरळ करून घेते. आणि बघा टॉप गाऊनची फिटिंग तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ, I hope तुम्हाला सगळ्यांना कळालं असेल की गाऊनची फिटिंग कशी करायची ते. तर चला भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि अजून कशा रिलेटेड जर तुम्हाला काही व्हिडिओ पाहिजे असेल तर ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.